जगातलं सर्वात मोठं सांस्कृतिक आणि धार्मिक संमेलन म्हणून नावलौकिक मिळवलेल्या महाकुंभ मेळ्यात श्रद्धापूर्वक सहभागी झालेल्या भाविकांची संख्या आता अठ्ठावन्न कोटींच्या पलीकडे पोहोचली आहे. श्रद्धा आणि आध्यात्मिकता यांचा अद्भुत संगम असलेल्या या मेळ्यात आज उत्तर प्रदेशच्या विविध तुरुंगांमधल्या कैद्यांना पवित्र त्रिवेणी स्नानाची संधी देण्यात येणार आहे. धार्मिकतेबरोबरच पर्यावरण रक्षणाचा धर्म समजावून सांगणाऱ्या क्षिप्रा पाठक यांनी कुंभमेळ्यात एक थाळी एक रोपटं हा अभिनय उपक्रम राबवू हाती घेतला आहे. भाविकांनी केवळ अक्षयवटाचं दर्शन घेऊन थांबू नये, तर असं एक रोप आपल्या घरी किंवा परिसरात लावावं आणि जगवावं असं आवाहन या माध्यमातून त्या करत आहेत.
वैसे तो दो हज़ार सोलह से <laughs> ये कार्य चल रहा है मेरा पर्यावरण का, जिसके अंतर्गत ग्यारह हज़ार किलोमीटर की पदयात्राएं अब तक हो चुकी हैं और उन पदयात्राओं से पंद्रह लाख लोग हमसे जुड़े, जिनके सहयोग से हमने पच्चीस लाख पौधे भारत की महत्वपूर्ण नदियों के किनारे लगाए। एक साल पहले से हमने चालीस संस्थाओं को जोड़कर ये प्रकल्प शुरू किया था, एक थैला एक थाली, जिसके अंतर्गत पंद्रह लाख थैले और सोलह लाख थालियां बट चुकी हैं, ताकि थर्माकोल और प्लास्टिक की पत्तलें शिविरों से, अखाड़ों से ना निकलें। ये पौधा इसीलिए दिया गया है केवल अक्षय वट का दर्शन करके, प्रणाम करके, पांच परिक्रमा करके, इसलिए वो अक्षय वट नहीं पूर्वजों ने और ऋषि मुनियों ने लगाया था। उन्होंने कहा था अपने आंगन में एक अक्षय वट लगाना, अपने चौराहे पे एक अक्षय वट लगाना.
या मेळ्याच्या माध्यमातून भारतानं व्यवस्थेपन स्थापन आणि नियोजन क्षमतेचा अद्वितीय वस्तुपाठ घालून दिला आहे. महाकुंभ मेळ्याच्या शेवटच्या आठवड्यात प्रवासी वाहतुकीत झालेली वाढ नियंत्रित करण्यासाठी सज्ज आहे. प्रवाशांच्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि गर्दी टाळण्यासाठी रेल्वेनं स्थानकाच्या बाहेर अतिरिक्त विशेष व्यवस्था तयार केली आहे.